तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत पनवेल विधानसभा पर निवडणूक लढवलेले santosh pawar. आज Parbhani या ठिकाणी म्हणजे काल एका आपल्या समाज बांधवाचा जेलमध्ये असताना मृत्यू झालेला आहे, धक्कादायक हा मृत्यू झालेला आहे. त्याच्या संदर्भात आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. आज पनवेल या ठिकाणी सगळे भीमसैनिक आपले जमलेले आहेत, आपल्यासोबत santosh pawar आहेत. सर, काय सांगाल की कशा प्रकारे आज महाराष्ट्र बंदला प्रतिसाद भेटतोय आणि हा महाराष्ट्र बंद कशासाठी ठेवलेला आहे आपण?
अ, परभणीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्या देशाला जी राज्यघटना दिलेली आहे आणि त्या संविधानाचं परभणीमध्ये विडंबना झाली आणि त्या विडंबनामुळे संपूर्ण परभणीतील आणि या देशातील संपूर्ण आंबेडकरी विचारांचे जे लोक आहेत, जे संविधानप्रेमी आहेत, त्यांच्या भावना कुठे दुखल्या आणि त्यामुळे सर्वजण रस्त्यावरती उतरले. पण ते रस्त्यावरती उतरले असताना तर काही तिथे इतर काही लोकांनी, म्हणजे काही जे समाजकंटक आहेत, तर त्यांनी ते तिथे राजकारण करून तिथे काही लोकांच्या गाड्या बिड्या फोडण्यात आल्या. ब बघितलं तर तिथे आम्ही शांततेत आम्ही तिथे निदर्शनं करत होते, आमचा तिथे जो आंबेडकरी समाज आहे. पण या लोकांनी त्या तिथे गालबोट लावून तिथे काही गाड्या फोडल्यामुळे तिथे तो उग्र रूप निर्माण झाले आणि पोलिसांनी सर्वांवरती लाठीचार्ज केला आणि नंतर पोलिसांनी तिथे कोम्बिंग कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि कोम्बिंगमध्ये ती घरा घरामध्ये घुसून आमचे आई बहिणीवरती त्यांनी जे लाठीचार्ज केला, काही अश उच्च शिक्षित लोकांना त्यांनी ला लाठीचार्ज केला आणि त्यांनी तिथे पोलीस स्टेशनमध्ये त्यांना घेऊन गेले, अटक केली. त्यांच्यामध्ये आमचे जे भीम अनुयायी आहे, सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी हे आणि हे वकालत करत आहेत, म्हणजे असे आता ते लॉ करतायत, तर त्यांना त्यांनी जे को को कोठडीमध्ये ठेवलं होतं, न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोर्टातून कोठडी दिली होती आणि त्यांची सुटका होती, जामीन पण त्यांना मिळाला होता. पण त्या दिवशी असं काय प्रकार झाला का मग त्याचा तो मृत्यू झाला, तर तो पण आम्हाला एक संशयास्पद वाटतो आणि त्याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण हे पोलीस प्रशासन आता हे कोणाचे झालेले आहेत? मला असं वाटतं पोलीस प्रशासन आता या सत्ताधारी लोकांचं काम करतायत का सामान्य जनतेचं काम करतायत? तर त्या मृत्यूची सखोल चौकशी दिली पाहिजे झाली पाहिजे आणि त्याचा त्यांचं पोस्टमार्टम ही सर्व म्हणजे लाईव्ह झाली पाहिजे असं आमचं आमची मागणी आहे. आणि ज्या पोलिसांनी अमानुषपणे लाठीचार्ज केला आणि जे आमच्या आई बहिणीवरती त्यांनी जो हात उचलला त्यांच्यावरती ॲट्रोसिटी ॲट्रोसिटी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज बंद पुकारलेला आहे. आता आम्ही बघा, हा बंद आम्हाला आम्हाला शांततेनेच आम्हाला सर्व करायचं आहे, पण काही अशा घटना आमच्याजवळ येत आहेत, म्हणजे पोलिसांचे पण आम्हाला जे स्टेटमेंट येत आहेत, हे लोक काय करू शकतात? बघा, आम्ही रस्त्यावरती उतरून पण बंद करू शकतो, आम्हाला काय हे का आम्हाला बंद आम्हाला हे नाही, पण आम्ही शांततेचा मार्ग वापरतोय आणि तुम्ही आमची ती हे करू नका आणि कुठं अशी तुम्ही असे चुकीचा संदेश कोणाला पाठवू नका, हे लोक काय बंद करतील. नाही तर आम्ही सर्व तुम्हाला सांगतो ना, आम्ही आत्ताच्या आता रस्ते पण बंद करू, ट्रेन पण बंद करू, आम्हाला काय ती वेळ लागणार नाही. अशी तुम्ही वेळ येऊन देऊ ना, आम्ही शांततेने पुकारलेलं बंद आहे, तर तुम्ही पण आम्हाला हे करा, सहकार्य करा. आम्ही पोलिसांच्या विरोधात हा आमचा बंद आहे आज आणि आम्ही हा शांतते मार्गानेच हा बंद पुकारणार आहोत.
ठीक आहे, आपल्यासोबत आहेत भीम आर्मीचे नेते. दादा, काय सांगाल की आपले ज्या समाज बांधव आहेत त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना, जेलमध्ये असताना मृत्यू झालेला आहे, त्याच्या संदर्भात आज आपण महाराष्ट्र बंद पुकारला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
दादा, विषय असा आहे, आपल्या महाराष्ट्राचे जे माननीय स मुख्यमंत्री आहेत फडणवीसजी, त्यांच्या कार्यकाळामध्येच दलितांवरती अन्याय अत्याचार होतो का? मागील गेली गेली जी मागील मोठी घटना आहे भीमा गोरेगावची, ते पण ते जेव्हा मुख्यमंत्री होते त्याच वेळेस घडलेली आहे आणि आता हे मुख्यमंत्री झालं तर ही घटना परत घडलेली आहे. आता प्रश्न असा पडलेला आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब आता हे देवेंद्र फडणवीसच आहेत का, हे का त्यांच्या वेळी त्यांची विचारधारा वेगळीच झालेली आहे. आता आमचं एवढंच सांगणं आहे, जो सूर्यवंशी जो आमचा समाज बांधव गेलेला आहे, हे अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमच्या समाजाच्यावरती, आमच्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये अन्न शिजलं नाही आहे, कारण की तो आमच्या समाजाचा वारस गेलेला आहे. कारण की एक जो वकील ॲडव्होकेट लॉचा स्टुडंट जो रस्त्यावरती बसून शांतीपूर्वक पद्धतीने जो आंदोलन करत होता, त्याची जामीन मंजूर झाली होती. त्या व्यक्तीचा तुमच्या कस्टडीमध्ये मृत्यू होतोय आणि तुम्ही हृदयविकाराचं कारण तुम्ही सांगताय, म्हणजे तुम्ही आम्हाला मूर्खात काढताय का? सत्यता आहे ती मांडा ना, झालं ते एक्स ॲक्सेप्ट करा. आणि जे काय आता झालेलं आहे, आता बघा पनवेलमध्ये आपण आज महाराष्ट्रामध्ये आनंदराज सन्माननीय आनंदराज साहेबांनी महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे आणि आम्ही भीम आर्मीच्या वतीने, रिपब्लिकन सेनेच्या वतीने, बी एस पीच्या वतीने, सुभाषदादा यांच्या वतीने, सर्व भीम अनुयायांच्या वतीने पनवेलमध्ये आम्ही आम्ही योग्य ती भूमिका घेत आहोत. कसल्याही प्रकारे आम्ही कायदा सुव्यवस्था मोडावी ही आमची भूमिका राहणार नाही. शांतीपूर्वक पद्धतीने कायदेशीर मार्गाने आम्ही या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देऊ.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत पंचशील शिरसाट. सर, काय सांगाल की कशा प्रकारे हा बंद आहे आणि तुमची आता मागणी काय आहे,
सर्वात प्रथम हा मृत्यू म्हटला जातोय, सोमनाथ जे सूर्यवंशी आहेत त्यांचा मृत्यू नाही, ती हत्या आहे. आणि माननीय दे देवेंद्र फडणवीस नाही म्हणत, देवेंद्र फडणवीस तुम्ही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या, कारण खे कारण यावेळेस भीमा कोरेगावच्या वेळेस पण तुम्हीच मुख्यमंत्री होते आणि तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही जातीवादी आहात. तर सर्वात प्रथम आहे ना, जे अधिकारी वर्ग आहे ना त्यांचं निलंबन झालं होणं गरजेचं आहे, कारण या अधिकारी वर्गांनी त्यांची हत्या करण्यात आलेली आहे, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी सेक्शन्स लागले पाहिजे आणि त्वरित. आणि जर या बंदाला लोकांनी साथ नाही दिलं तर आम्ही रस्ता बंद करू आणि रेल्वे बंद करू, यांना सुखाने जगू देणार नाही आम्ही आणि शासनाच्या बोकांडी बसू आम्ही पूर्णपणे.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे आता?
पुढची ब आमची भूमिका हेच असणार का या सरकारने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि जर राजीनामा त्यांचा देत देत नसेल तर मग आम्ही मग याच्यापुढे असे आणून आंदोलन करू का हे सरकार आम्ही मग पाडू, कारण का या सरकारला या ठिकाणी बसण्याचा आता अधिकार नाही आणि पुन्हा मग मग इले मतदान निवडणूक झाली पाहिजे आणि आम्ही या चांगले लोक या सरकारमध्ये बसू असं आम्ही सांगू शकतो.
आपल्याला बहुजन समाज पार्टीचे देखील या ठिकाणी बॅनर दिसतोय, आपल्या संघटनेकडून पक्षातर्फे ह्या महाराष्ट्र बंदला पाठिंबा आहे का?
हो, शंभर टक्के पाठिंबा आहे. पाठिंबाच नाही तर आम्ही हिरिरीने या आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. भाग का घेतलेला आहे की महाराष्ट्रामध्ये वारंवार बहुजन समाजावरतीच का अन्याय अत्याचार होतोय? आणि अन्याय अत्याचार अशा टायमाला होतोय की ज्या टायमाला या मनुवादी सरकार, ज्या टायमाला प्रस प्रस्थापित लोकांची म सरकार जी ब महाराष्ट्रामध्ये रुजू होते, सरकार रुजू झाल्याच्या नंतर लगेच दहा तारखेला अशी घटना घडते, म्हणजे याच्यामध्ये शासन प्रशासन कुठेतरी जिम्मेदार आहे आणि लवकरात लवकर त्या सूर्यवंशी दादाला आमच्या न्याय भेटला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आणि आम्ही आंदोलन क पनवेलमध्ये पूर्ण दिवस आंदोलन करू. बस.
काय सांगाल दादा की आज आपला एक समाज बांधव या ठिकाणी मृत्युमुखी पावलेला आहे, तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल?
Parbhani मध्ये जर झालेले हत्या हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतोय. सांगायचं झालं, बीजेपी सरकार सत्तेवर येतं तेव्हा दररोज अत्याचार होतात, हे लोकांना सर्व माहीत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता या ही जे आमदार निवडून जे निवडून लोक आलेले आहेत ते ईव्हीएमच्या द्वारा निवडून आलेले आहेत, त्यांना कुठे कुठेतरी दिशाभूल करायची आहे, लोकांना दिशाभूल करून दाखवायचे आहेत. आणि हे जे आक्रोश मोर्चा चालला आहे ईव्हीएमच्या विरोधात, हे त्यांना कुठे फाटेमोड करून दाखवायचे आहेत, म्हणून हे वारंवार दलितांवर अत्याचार करतात आणि त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि मला पनवेल जनता सांगायचं आहे की आमची पनवेल जनता अजूनपर्यंत झोपलेली आहे, जागी होतच नाही. किती अन्याय अत्याचार झाले, कोणी इथं पनवेलमध्ये कोण जागा होत नाही.
मुख गिळून बसतात.
फक्त रिपब्लिकन सेना, भीमसेना संघटना, भीम आर्मी आणि बी एस पी ही जागेवर संघटना होते, बाकी संघटना झोपलेली आहे. आणि मी या फडणवीस सरकारचा जाहीर हे करतो, निषेध करतोय, कारण या ईव्हीएमच्या विरोधातच हे निवडून आले लोक आहेत, त्याच्यामुळे हे लोकांना गुमराह करण्यासाठी हे आंदोलन करतात आणि जाणीवबुजून करतात ते.
धिक्कार असो, धिक्कार असो,
या सरकारचा धिक्कार असो.
आणि मी सर्व पनवेलच्या जनतेला सांगतो, मी सर्व पनवेल जनतेला सांगतो भीम आर्मीना की आपण एकत्र येऊया, आता पुन्हा Parbhani इथं होणार पनवेलमध्ये.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आता जातीवादी लोक डोक्यावर काढायला निघालेले आहेत, अजून कोणाला कळलं नाही आहेत. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की साहेब, आमचा मोर्चा शांततेने असणार आहे. तुम्ही जर आमचा अंत बघत असाल तर आमचा नाविलाज झालेला आम्हाला अटक तरी चालेल, आम्ही अटक व्हायला तयार आहोत. आणि Parbhani चा झालेला निषेध मी त्याचा जाहीर निषेध करतोय.
ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आपले भीमसैनिक या सगळ्या सर्व पक्षाचे पदाधिकारी आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम.
या ठिकाणी आज महाराष्ट्र बंदला कशा प्रकारे प्रतिसाद भेटतोय, सगळ्या पद्धतीने निषेध व्यक्त केला जातोय.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
धन्यवाद.
जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. संविधानाचा संविधान.